दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील रहिवाशी रिपब्लिकन नेते दिवंगत रवींद्र जाधव यांचे दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी ओझर येथे आकस्मिक निधन झाले. निधनाची बातमी कळताच समाज बांधवांनी तसेच राजकीय नेते व कार्यकर्त्यांनी जाधव यांच्या अंत्ययात्रेत जाण्यासाठी ओझरकडे धाव घेतली व जाधव यांना अखेरचा निरोप दिला. दिवंगत रवींद्र जाधव हे तरुण वयापासूनच रिपब्लिकन चळवळीचे कार्यकर्ते असून ते लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या विचाराने प्रभावित होते. त्यांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळात कवाडे सरांसोबत आंबेडकर चळवळ आपल्या गाव परिसरात वाढवण्याचे महत्त्वपूर्ण काम केले होते. रिपब्लिकन पक्षाचेच ते काम करीत होते व त्यातून नावारूपाला देखील ते आले होते. त्यांचा भरपूर मोठा मित्रपरिवार व कार्यकर्त्यांचा समूह आहे. त्यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना देखील पाच जून रोजी दिवंगत रवींद्र जाधव यांच्या निधनाची बातमी मिळाली होती. परंतु अंत्ययात्रेला वेळेत येणे शक्य नसल्याने जोगेंद्र कवाडे सर हे सहा जून रोजी Nashik ला निवासस्थानी पोहोचून ओझर येथील दिवंगत रिपब्लिकन नेते रवींद्र जाधव यांच्या कुटुंबाची सांत्वन भेट त्यांनी घेतली आहे. त्यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली यावेळी त्यांनी वाहिली. तसेच यावेळी कवाडे सरांनी जाधव कुटुंबातील व्यक्तींची चौकशी केली व त्यांना कुठल्याही प्रकारची मदत हवी असल्यास संपर्क करण्याचे आवाहन केले. तसेच ओझर येथील स्थानिक कार्यकर्त्यांची विचारपूस करत ओझर येथील बुद्ध विहारास देखील त्यांनी भेट दिली. यावेळी कवाडे सरांसोबत प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे, Nashik जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे, नेते अनिल गांगुडे, राज निकळे, राहुल खाडे, कैलास जाधव, अक्षय जाधव, यशवंत साळवे, सोमनाथ गायकवाड, प्रशांत गांगुडे, रवी गांगुडे, साहिल बर्वे, प्रवीण कर्डक आदींसह स्थानिक महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.